चिवड्यासाठी इथे मी कुरकुरीत कोल्हापुरी चुरमुरे घेतले आहेत. तेल कडक गरम झाले की त्यात तांबूस रंगावर शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. त्यातच परत डाळवेही तांबूस रंगावर तळून घ्यायचे आहेत. आता हे तळलेले शेंगदाणे डाळवे आपण चुरमुऱ्यावर टाकून घेऊयात. खोबऱ्याचे कापही अशाच प्रकारे तांबूस रंगावर तळून घेऊयात. हे तळलेले खोबऱ्याचे काप आपण प्लेटमध्ये बाजूलाच काढून ठेवायचे आहेत, चुरमुऱ्यावर टाकायचे नाहीत. फोडणी टाकून झाल्यावर आपण ते त्यावर टाकणार आहोत. याच प्रकारे कढीपत्ताही कुरकुरीत होईपर्यंत तळून असाच प्लेटमध्ये काढून घ्यावा. जर आपण हे चुरमुऱ्यात मिसळले तर सर्व तिखटमीठ यालाच लागते. फोडणीसाठी आवश्यक आहे तेवढंच तेल कढईत ठेवायचं आणि मग मिरचीही कुरकुरीत तळून घ्यायची. ही तळलेली मिरची प्लेटात बाजूलाच ठेवावी, ही चुरमुऱ्यात मिसळायची नाही. ही मिरची जर चिवड्यात मिसळली तर चिवडा एखाद्या वेळेला नरम पडू शकतो. याचा आपण ठेचा बनवू शकतो, ही वाया न घालवता याचा वापर करू शकतो. जिरे मोहरी टाकून आपण फोडणी करून घ्यायची आहे चिवड्याची. ती पाच मिनटं गार करायची आणि त्यानंतर यात टाकायचं आहे हिंग, धने पावडर. सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, आपण ते बघू शकता. मीठ, हे सर्व व्यवस्थित ढवळून घ्यायचे आणि मग यात टाकूयात आपण हळद. फोडणी जर गरम तेलात घातली तर ते करपते व चव बदलते. चुरमुऱ्यावर पिठी साखर टाकून ती व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता या चुरमुऱ्यावर आपण टाकून घेऊयात तयार केलेली फोडणी. आता ही फोडणी जराशी मिसळून घ्यायची. आपण प्लेटात काढून ठेवलेला खोबरं आणि कढीपत्ताही यात मिसळून घेऊयात आणि हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात. खाण्यासाठी तयार आहे झणझणीत हिरवी मिरची चिवडा.